श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला एक म्हणजे खरी घडलेली तुम्हाला एक सांगणार आहे गोष्ट, नाही काय पण खरं जे घडलं होतं ते सांगणार आहे आणि जसंच्या तसं सांगते मी तुम्हाला. तर झालं काय माहिती आहे का, तर दोन हजार पंधरा साली बघा, पंधरा तारीख होती, मंगळवार होता आणि सकाळचे सहा वाजले होते. डिसेंबर महिना होता. डिसेंबर महिन्यात बघा किती थंडी असते. आणि मी सकाळी सहाला उठले होते आणि बाहेर झाडू मारत होते, नेहमीप्रमाणे अंगणामध्ये झाडू मारत होते. तर तिथून एक कोणतरी एक मला वाटतं मुलगा पण नव्हता, जेंट्स, जास्त वय पण नव्हतं, तर पस्तीस छत्तीस असेल ते वय. तर तशा पद्धतीने एक जेंट्स आले आणि म्हणे की अहो ताई तिथं बघा ना, एक बाळ बाळ रडते म्हणे. कुठं? तर ते टॉयलेट हे जे दिसतंय ते टॉयलेट त्याच्या शेजारी तिथं रडतंय. तर मी म्हटलं की नाही ते काहीतरी असेल, मी म्हटलं ते तसं तुम्हाला आवाज येत असेल. म्हणे की अहो नाही बघा तरी बरं. म्हटलं ठीक आहे. मग मी गेले. गेल्यानंतर म्हणजे आतमध्ये काँग्रेस होतं खूप आणि काँग्रेसच्या तिथं आतमध्ये मी बघितलं असं वाकून तर मला ती एकदमच म्हणजे बाळासारखं नाही कसं तरी वाटलं, एकदम दुमडून असं गोळा होऊन बसलं होतं. तर मी ते काँग्रेस सरकवला आणि पाय टाकून आतमध्ये बघते तर अरे बापरे, म्हणलं हे तर बाळ आहे छोटंसं, कुणी टाकलं हे बाळ? तर म्हणे काय माहिती, मला आवाज आला. पण त्या बाळाचा खरा आवाज येत नव्हता, म्हणजे ते रडत नव्हतं बाळ, पण ते म्हणे आवाज येत होता. मग मी आणि ते बाळ अशा अवस्थेत होतं की जलमलेलं बाळ होतं, त्याच्या अंगावर ते घाण सगळी तशीच होती आणि शिवाय नाळ पण कापलेली नव्हती त्या बाळाची आणि अंगाखाली तर काहीच नव्हतं, म्हणजे असंच ते खाली हो गवतामध्ये असं ते बाळ ठेवलं होतं तसंच. आणि थंडीमुळं ते गारटलं होतं. आणि मग मी तिथं आजूबाजूला बघितलं पटकन, तर तिथं टी शर्ट होता एक. तर त्या टी शर्टने मला वाटतं त्या टी शर्टनंच बहुतेक आणलं असेल तिथं टाकून, ते टाकून दिले बाजूला, त्याच्या अंगावर पण नाही, तर काय सांगायचं. तर ते टी शर्ट घेतला आणि मी त्याला उचललं. उचलं ना पण ते बाळ मला, कारण जड लागत होतं, कधी त्यांनी टाकून गेले होते. मग जड त्यांना म्हणलं अहो दादा धरा ना, तर ते काय पुढं आले नाही, म्हणे नाही तुम्हीच हे करा. मग मी ते बाळ असं उचललं, मला अजून जाणवते ते म्हणजे उचलताना. आणि ते बाळ मी उचललं आणि म्हणजे जवळच आहे घर माझं, तर मी घेऊन आले घरासमोर. आता बाहेर ठेवलं ते बाळ, ते एकतर घाण सगळं तसंच होतं, नाळ होती. तर मी घरामध्ये जर आले तर म्हणजे कुत्रे वगैरे होते म्हणून भीती वाटली. म्हटलं दादा तुम्ही थांबा इथं, मी काहीतरी घेऊन येते त्या बाळाला झाकायला. मग मी त्यांना थांबवलं आणि मी घरामध्ये आले. घरात आल्यानंतर मी कपाटामध्ये जर्किन होता लाल अशा गुलाबी कलरचा, नवीनच होता जर्किन, ह्यांना घेतलेला मिस्टरांना माझ्या, पण ते त्यांनी अजून घातलाच नव्हता. मग मी तो एकदम नरम जर्किन घेतला आणि बाहेर गेले आणि त्याला असं हे केलं, घाण होतं त्यामुळे मी असं ते सरकवलं त्याच्यावर तसंच त्याला, आणि त परत ते दुमडलं आणि त्याला असा जवळ घेऊन असंच बसले होते. आणि बसले मग बाहेरूनच मी हाक मारली मुलाला माझ्या, अरे उठा की म्हणलं बघा की काय आहे तर या की बाहेर या. म्हणजे मला काय सुचतच नव्हतं खरं तर काय. आणि मी बोलवलं, मग मुलं मी म्हणजे जोरात आवाज दिल्यामुळं मुलं झोपेतून उठून बाहेर आली. बाहेर आल्यानंतर मुलं बघतात तर अरे ते एकदम काय मम्मी हे काय, तर म्हटलं अरे बघा ना एक बाळ कुणीतरी हे टाकलं होतं ते मला बघा की इथं सापडलं. मग मुलं म्हटले नाही हे पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे. तर मुलांनी पोलीस स्टेशनला फोन केला. फोन केल्यानंतर त्यांनी विचारलं जिवंत आहे का ते, तर हो जिवंत होतं ते. तर म्हणे की मुलगा का मुलगी, तर मुलगा होता. मी म्हणजे बघितलं नव्हतं, मग त्यांनी फोन केल्यानंतर मी ते बघितलं तर मुलगा होता. मग पोलिसांची गाडी आली. पोलिसांची गाडी आल्यानंतर त्यांची चौकशी वगैरे माझ्याकडं चौकशी चालू झाली. मी सांगितलं जे होतं ते असं असं. तर त्यांनी मग म्हणजे बाकीचे पोलिसांनी त्याला गा गाडीत घातलं त्या बाळाला आणि ते घेऊन गेले दवाखान्यामध्ये. आणि बाकीचे पोलीस होते ते माझ्याकडं कॉन्स्टेबल वगैरे चौकशी करू लागले. मग मी काय आहे ते रिअल सांगितलं त्यांना. मग त्यांनी ते बाळ घेऊन गेल्यानंतर मी पटकन आत आले. मग म्हणजे सकाळी आंघोळ वगैरे करून मी गेले. म्हणजे फोटो काढायचा त्यांनी प्रयत्न म्हणजे फोटो काढले आमचे माझे, पण मी म्हटलं मला ह्याच्यामध्ये टाकू नका न्यूजमध्ये, कारण गाऊनवर होते मी आणि म्हटलं नको काय माझे फोटो काढायला. मग त्यांनी फक्त असं लिहिलं, लिहून असं टाकलं होतं न्यूजमध्ये. तर मी घरात आले, आंघोळ वगैरे केली आणि गेले हॉस्पिटलमध्ये पळत. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मी सिस्टर लोकांना विचारलं ते बाळ आणलेलं कुठं आहे, तर म्हणे अरे तुम्हाला सापडलं आहे का, तर म्हटलं हो. मग कुठं आहे बाळ ते. मग मला लगेच तिथं आतमध्ये नेलं. नेल्यानंतर तिथं ते स्वच्छ केलं होतं बाळ आणि ते पाळण्यामध्ये पा पाळण्यामध्ये ते बाळ टाकलं होतं. आणि ते बाळ पाळण्यामध्ये टाकलं होतं तर मी आत म्हणजे त्याच्यावरती पण असं झाकलं होतं. मग मी आत गेल्यानंतर ते उघडून बघितलं तर मी गेल्यानंतर त्या बाळाने एक डोळा उघडला. उघडल्यानंतर एवढे त्यांना सिस्टर लोक हसायला लागली जोरजोरात, म्हणे अरे तुझी आई आली, उठ उठ, बघा आईकडं एक डोळा उघडून बघतंय ते बाळ. मग मला एवढा आनंद झाला. मग मी त्याला जवळ घेतला, पप्पी घेतली.
मग पोलिसांनी तोपर्यंत त्यांचं चालू होतं काही लिखाण वगैरे. मग मग मला काही त्या पोलिसांशी काय बोलता आलं नाही, हेच त्यांच्याशी बोलत होते. मग मी घरी आले. घरी आल्यानंतर परत कॉन्स्टेबल त्यांच्याशी मी बोलले. परत आले चौकशीला, तर मी त्यांच्याशी बोलले, म्हटलं की त्याचे आईवडील शोधून काढा किंवा काय. तर त्याचं टायमिंग डिलिव्हरीचं त्यांनी सांगितलं तीन वाजता, डॉक्टरांनी सांगितलं तीन वाजता ते बाळ जन्मले. म्हणजे बघा, तीन वाजता बाळ जन्मलेलं ते मला सापडलं सहा वाजता तिथं. म्हणजे तुम्ही सांगा, ते बाळ तशा अवस्थेत टाकलं होतं. आता इथं तर एवढी कुत्रे फिरतात. म्हणजे मला ते एवढं मला धक्का बसला होता, मला किती दिवस माझ्या डोक्या डोक्यातून ते जात नव्हतं. तर मग त्यांना मी म्हटलं मला हे बाळ पाहिजे. म्हणे अहो तुम्हाला मुलं आहेत ना? तर म्हटलं हो, दोन मुलं आहेत. म्हणजे दोन मुलं आहेत आणि वहिनी कशाला तुम्हाला मुलगा पाहिजे? तर म्हटलं नाही, मी त्याला सांभाळते. अहो मी मी त्याला बघितले, मी त्याला हे केले म्हटल्यानंतर द्या ना मला. तर म्हणे तस तसं नाही हो परमिशन, म्हणे की त्याची सगळी संपूर्ण प्रोसिजर असते ती करावी लागते आणि तुम्हाला काय दोन मुलं आहेत आणि कशाला तुम्हाला मुलगा पाहिजे? तर मी म्हटलं नाही, मी त्याला सांभाळते, मी शाळा शिक मी त्याला शाळा शिकवते, मी त्याला मोठा करते म्हणलं, पण ते बाळ मला द्या. तर त्यांनी बोलले की नाही, तसं नाही देता येत. मग मी भरपूर प्रयत्न केला, भरपूर प्रयत्न, पण नाही. आणि बाकीच्यांनी पण मला समजवलं, म्हणे की अरे तुम्हाला दोन मुलं आहेत आणि कशाला हो ताई, अहो ते उ उद्या मुलं मोठी जाते, म्हणजे मुलं म्हणणार आहेत का माझा भाऊ आहे, किंवा तुमचे मिस्टर म्हणणार आहेत का तुमचा त्यांचा मुलगा आहे? म्हणजे तुम्ही बोलू शकताय की. मी म्हणलं मी म्हणेन ना माझा मुलगा आहे, पण म्हणे नाही अहो तिथंच नाही गोष्ट थांबत. म्हणे की ज्यावेळेस हे बाळ मोठं होईल त्यावेळेस आजूबाजूची म्हणणे की म्हणतील ना त्याला तुला इथं टाकून दिलं होतं किंवा काय. म्हणे लोकांच्या तर तुम्हाला माहिती आहेत प्रवृत्ती कशी आहे, तर तुम्ही मस्त सांभाळायला आमचा आहे विश्वास, पण म्हणे की बाकीची तर बोलल्याशिवाय राहणार नाही. विचार करा त्या बाळाचा, काय त्याला काय वाटेल उद्या मोठं झालं की की आपण इथं त्या म्हण त्यापेक्षा म्हणाल की ते मला का वाचवलं. आणि ते तुमच्याकडं पण म्हणजे अशा पद्धतीनं त्या त्याच्या डोक्यावर पण थोडंसं मेंटली डिस्टर्ब होईल, तर नका तुम्ही प्रयत्न करू, आहे ना आम्ही बघा व्यवस्थित चांगल्या ठिकाणी आम्ही पोहोचवतो. मला तर विश्वास होता हे चांगल्या ठिकाणी पोहोचवतील. आणि नंतर मग त्यांनी ते बाळ म्हणजे चांगल्या ठिकाणी नेलं. पण असं त्या बाळाला टाकून स्वतःची इज्जत प्यारी असेल तर काय उपयोग आहे? तुम्ही ते बाळ असं टाकून तुमची स्वतःची इज्जत जपताय. आणि तिच्या आईला माहिती आहे की नाही हे मला पण माहिती नाही, आणि कोण होते हे पण नाही आम्हाला माहिती. पण जे असतील ना त्यांना देव कधीच माफ करणार नाही, कधीच कधीच माफ करणार नाही.
त्याला यशोदा माता कुठंतरी चांगलं सांभाळत असणार आहे नक्की. पण माझ्या त्या बाळाला खूप खूप आशीर्वाद आहेत, खूप खूप. मला आठवण येते मध्ये आधी त्या बाळाची.